Hello everyone, welcome to my channel. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी जसं की कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की काल आमचं जेवण वगैरे झालं की मी जाणार आहे मंडईमध्ये. तर ही आहे पुण्यातली मंडई. तर बऱ्याच लोकांना माहिती असेल, काहींना माहिती नसेल, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ. तर ही भाजी मंडई आहे, पुण्यामधली खूप मोठी भाजी मंडई आहे. आणि ही मंडई जी आहे तर ही इंग्रजांच्या काळापासूनची मंडई आहे आणि खूप गर्दी असते इथे, भयंकर गर्दी असते. तर हिचं नाव आहे महात्मा फुले मंडई. तर इथे चालू आहे आणि दिवाळीमुळे ना आता खूप म्हणजे गर्दी होती, कारण दिवाळीचंही बरंचसं सामान बाजारामध्ये विकायला आलेलं आहे. तर त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. आणि अशा कोरोनाच्या काळात सुद्धा बापरे इतकी गर्दी होती. तर हे आहे म्हणजे इंग्रजांच्या काळातलं बांधकाम, तर त्यावेळीचं बांधकाम आहे ही. आणि खूप मोठी मंडई आहे, म्हणजे हरवून जाल एखादं, इतकी मोठी मंडई आहे. तर इथे ना दिवाळीचा फराळ वगैरे दिसतोय विकायला आलेला बाजारामध्ये. तर काही लोक करत नाहीत, आयता फराळ घेऊन येतात. तर हे असे फराळांचे स्टॉल वगैरे पण खूप जास्त लागले होते. दिवे, रांगोळ्या आणि आकाशकंदील वगैरे याचे स्टॉल पण खूप सारे लागलेले होते. तर जवळजवळ पार्किंग करायला आम्हाला 2 तास गेले. तर फायनली 1.5 ते 2 तासानंतर आम्हाला एका ठिकाणी गाडी लावायला जागा मिळाली आणि तिथे गाडी पार्क केली आणि चालत चालत आलोय आम्ही तुळशीबागेमध्ये. तर हे आहे तुळशीबागेतला नजारा आणि खूप छान छान आणि खूप होलसेल दरामध्ये कपडे इथे मिळतात तुळशीबागेमध्ये. तर खूप छान छान असे ड्रेस हे लावलेले आहेत आणि अशाच पद्धतीचे स्टॉल पूर्ण तुळशीबागेत लावलेले आहेत.
लाईन झाली, कपड्यांच्या लाईनमधून आम्ही कपडे खरेदी केले. त्यानंतर चप्पल लाईन झाली, तिथून चप्पल खरेदी केली आणि आता आली आहे मी ज्वेलरी लाईनला. तर इथे ना खूप साऱ्या प्रकारची ज्वेलरी आपल्याला मिळते. जी लेटेस्ट फॅशन चालू आहे, जे ट्रेंडिंग आहे ते सगळे दागिने इथे मिळतात आणि तेच आता मी बघते आणि खूप सारे दागिने मी घेऊन सुद्धा आली आहे. तर इथं ना घरातलं आपलं जे छोटं मोठं किचनसाठी लागणारं सामान असतं, तर इथे या स्टॉलवरती ना ते होतं. तर इथून मी एक चॉपरसुद्धा घेतला आहे. तर बरीच काही खरेदी केली आहे. तर खरेदीही तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, तीही मी तुमच्याशी शेअर करते. आणि बघू शकताय तुम्ही इथे कशाचीच कमी नाही आहे, कशाचीच कमी नाही आहे. जे मनात येईल ते खरेदी करू शकतो आपण इथे.
ए घेणार आहे का प्रिया? हे हा.
बघा, गाऊन 150 वाले, 200, 250 वाले, असे 200 वाले पण आहेत बघा. 1, 2, 3, 4, 5, 200 रुपये. आणि असे 150 वाले पण आहेत, 150, 200, 250.
तर हे ना एक खूप मोठं असं फक्त earrings चं, म्हणजे फक्त earrings इथे होते विकायला. तर असं हे शॉप होतं आणि इतके वेगवेगळ्या प्रकारचे earrings इथे होते आणि मी खूप सारी shopping केली आहे earrings ची. तर ती मी तुमच्याशी शेअर करते आणि सोबतच तुम्हाला आवडेल असा हा व्हिडिओ मी इथे शूट केलेला आहे. तर earrings चे प्रकार मी तुम्हाला दाखवते. इथे किती सारे प्रकार होते आणि कुठल्या कुठल्या प्रकारची ज्वेलरी होती ते. तर खूप छान आहे नजारा. याच्यामध्ये मी काही बोलत नाही, तुम्ही फक्त बघून एन्जॉय करा. आणि काही नाही, बस मी इथेच थांबवते माझं बोलणं. तुम्ही बघून घ्या किती छान छान earrings आहेत इथे ते.
आणि येताना पप्पा पण सोबत होते. तर पप्पा तिथे मंडईमध्येच कामाला आहेत माझे, तर येताना ते पण आमच्यासोबत होते. तर यायला लागलो घरी आम्ही आणि येता येताना एका ठिकाणी ज्यूस प्यायला थांबलो होतो थोडंसं. तर हा बलून घेतला होता मी भाऊच्या बाळासाठी खेळायला, तर लाईटवाला बलून होता हा. तर तेच थांबलोय आम्ही ज्यूसची वाट बघत.
तर ज्यूस वगैरे झाला आमचा घेऊन आणि आता चाललो आहे आम्ही घरी. आणि कसं वाटलं तुम्हाला तुळशीबाग आणि पुण्यातली मंडई? तर बस हीच होती आपली आजची लास्ट क्लिप आणि हाच होता आपला लास्टचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून टाका. भेटूया अशाचपणे एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.